नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी, विषय मराठी, पाठ चौथा, चतुर हिराबाई हा पाठ शिकणार आहोत.
विचार करा, तुमच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट चोरीला गेली. तुम्हाला राग येईल की रडू? एका साध्या बाईने आपल्या बुद्धीच्या बळावर एका चोराला कसा धडा शिकवला, चला पाहूया. पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले. दोन बैलांपैकी एकच बैल दिसला.
अगं लवकर ये, आपला बैल चोरीला गेला.
माणिकनं बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. चोरी हे खूप वाईट काम आहे, पण हिराबाईनं हार मानली नाही.
आपण बाजारात जाऊया. चोर नक्कीच तिथे विकायला गेला असेल.
माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले.
अहो, हा पहा आपला बैल, चोर सापडला.
आवाज ऐकून चोर घाबरला. तसे न दाखवता तो बोलला,
हा बैल माझाच आहे.
हिराबाई चतुर होती. तिने भांडण थांबवले आणि एक युक्ती केली. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले आणि चोराला विचारले,
बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. बरोबर सांगितले तर बैल तुझा.
अगोदर उजवा नाही मग डावा असे सांगितले.
हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. चोराचे खोटे पकडले गेले.
लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले, चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले.
बोधाची गोष्ट. मित्रांनो, लक्षात ठेवा, चोरी करणं खूप वाईट आहे. वाईट कामाचे फळ नेहमी वाईटच मिळते. म्हणून नेहमी प्रामाणिक राहा आणि बुद्धीचा योग्य वापर करा. तुम्हाला ही गोष्ट आवडली का? मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढची गोष्ट चुकवू नका. शाब्बास. व्हिडिओ निर्मिती उमेश राठोड, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा कोलवाई, पंचायत समिती दारव्हा, जिल्हा यवतमाळ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.